नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठमोळ्या patil's corners या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आहे पुत्रदा एकादशी. तर आपल्यापैकी काही स्त्रियांना पुत्रप्राप्ती व्हावी किंवा संतान प्राप्ती व्हावी, आपल्या मुलांच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी हे व्रत, ही सेवा आपण करायची आहे. कारण आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी एकादशी आणि द्वादशी असा दोन्ही एकत्र मिळून दूध शर्करा असा योग आलेला आहे. म्हणून या योगा दिवशी आपण पुत्रदा एकादशीचं व्रत न चुकता करायचं आहे. ज्यांना अपत्यप्राप्ती नाही आहे, अपत्यप्राप्ती व्हावं असं वाटत असेल किंवा आपल्या मुलाबाळांच्या निरोगी आयुष्यासाठी सुद्धा आपण हे व्रत करू शकतो. आता हे व्रत कसं करावं, कोणी करावं आणि किती दिवस करावं याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, संतान प्राप्तीसाठी आपण बऱ्याच वेळा खूप प्रयत्न करूनही आपल्याला संतान होत नसतील, अपत्य होत नसतील, तर आपण काय करायचं आहे बघा. या पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही या हे व्रत करायला सुरुवात करू शकता. तर आता काही लोकांना या दिवशी काही कारणानिमित्त प्रॉब्लेममुळे ते करू शकत नसतील, तर हे व्रत तुम्ही कोणत्याही बुधवारी तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करू शकता. तर आता हे व्रत कसं करावं, तर हे व्रत महिला आणि पुरुष दोघंही एकत्रित करू शकतात. पण जर शक्य नसेल पुरुषांना तर फक्त महिला, स्त्री सुद्धा हे व्रत करू शकते. आता हे व्रत करत असताना काही नियम आहेत, तर या नियमांचं पालन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नियम म्हणजेच की या हे व्रत चालू आहे त्या व्रताच्या काळामध्ये तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. तसंच तुम्ही या दिवशी कांदा लसूण विरहितच जेवणसुद्धा जेवायचं आहे. एक्केचाळीस दिवसांची ही सेवा आहे, एक्केचाळीस दिवसांचं हे व्रत आहे. आता व्रत सुरू करण्याच्या अगोदर काय करायचं आहे बघा. या व्रताला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या जवळपासच्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन सर्वप्रथम आपण आपल्याला स्वामींना नारळ आणि खडीसाखर ठेवायचे आहे. आणि तसंच संकल्पयुक्त आपण हे व्रत करत आहोत आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी स्वामींना आपण सर्वप्रथम निवेदन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे आजच्या दिवशीपासून किंवा कोणत्याही बुधवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता व्रत करत असताना काय घ्यायचं आहे बघा, पूजा मांडणी वगैरे काही नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते बघा. ही बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे आणि एका अभिषेक पात्र एक अभिषेक पात्र घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण या बाळकृष्णाच्या मूर्तीला स्त्री आणि पुरुष या दोघांनी मिळून व्रताला ज्या दिवशी सुरुवात करणार आहोत त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम दोघांनी मिळून अभिषेक घालायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवरती. तर अभिषेक घालत असताना तुम्हाला सर्वप्रथम अभिषेक घालण्याच्या अगोदर श्री स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर अभिषेक घालायला सुरुवात करायची आहे. तर अभिषेक घालत असताना आपल्याला अभिषेक पात्र घ्यायचं आहे, म्हणजेच गळती घ्यायची आहे. कारण आपण जर चमच्याने वाटीने पाणी जर त्या मूर्तीवरती ओतत राहिलो तर आपलं लक्ष लागत नाही आपण जे मंत्र म्हणणार आहोत त्याच्याकडे. म्हणून आपण यावेळी काय करायचं, अभिषेक पात्र किंवा गळतीचा वापर करायचा आहे. आता अभिषेक करत असताना श्री स्वामी स्तवन पहिल्यांदा एकदा म्हणायचं पहिल्याच दिवशी. त्याच्यानंतर दररोज एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता कोणती सेवा करायची आहे बघा. सर्वप्रथम सोळा वेळा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र हे नऊ वेळा नऊ ओव्यांचं आणि दहावी ही फलश्रुती असते, हे तुम्हाला अकरा वेळा रामरक्षा स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. अशी ही सेवा पूर्णपणे तुम्हाला करून घ्यायची. ही सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला अभिषेक करत राहायचा आहे. आता आपण जे अभिषेक केलेलं तीर्थ आहे हे तीर्थ नवरा आणि बायको या दोघांनी हे तीर्थ प्राशन करायचं आहे. कोणालाही हे तीर्थ द्यायचं नाही, हे तीर्थ त्या नवरा आणि बायकोंनीच घ्यायचं आहे. आणि हे जेव्हा तुमचं व्रत चालू आहे त्या व्रताच्या काळामध्ये मध्ये काही मासिक धर्म किंवा काही प्रॉब्लेम आला असेल, सुतक आला असेल तर तुम्ही ती सेवा त्या दिवशी नाही केली तरी चालेल, पण नंतर त्याच्यानंतर पुढच्या दिवसापासून तुम्हाला ती सेवा करायला परत सुरुवात करायची आहे. असं तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायची आहे ही सेवा. एक्केचाळीस दिवस दररोज नित्य नियमाने तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेमध्ये तुम्हाला जी वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. अभिषेक दररोज बाळकृष्णाच्या मूर्तीला घालायचा आहे आणि त्याच्यानंतर अभिषेक करून झाल्याच्या नंतर ती मूर्ती जे पाणी आपण पाण्याने अभिषेक घातलेला असतो त्यामुळे जे पाणी मूर्तीला लागलेलं असतं ते पाणी सर्व द बाजूला करून त्याच्यानंतर ती मूर्ती साफ करायची, स्वच्छ पुसून घ्यायची आणि ठेवून द्यायची. आणि त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्हाला दररोज अकरा वेळा करायचं आहे. अशा प्रकारे ही अतिशय साधी आणि सोपी संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. आता जेव्हा आपण दररोजची सेवा करतो एक्केचाळीस दिवस, तर त्यातल्या फक्त किमान पहिल्या दिवशी तरी तुम्ही तुमच्या पतीला सोबत घेऊन बसा आणि ही सेवा करा. जर त्यांना शक्य नसेल तर स्त्रियांनी सुद्धा ही सेवा केली तरीसुद्धा चालतं. आता आपल्यापैकी काही महिला या आपल्या मुलांच्या निरोगी किंवा दीर्घायुष्यासाठी हे व्रत करणार आहेत. तर हे व्रत करत असताना तुम्हाला काय करायचं आहे बघा, श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये, दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जर तुम्ही गेलात तर त्यामध्ये तुम्हाला प्लॅस्टिकचं लॅमिनेशन केलेल्या स्वरूपात एक यंत्र मिळतं बघा. ते दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही एक यंत्र घेऊ शकता. आता आज जर तुम्हाला हे जमलं नाही तर कुठल्याही शुभ दिवशी हे यंत्र तुम्ही लाल शाईच्या पेनानं कोऱ्या कागदावर, ज्याच्यावर एकही रेष नाही असा कागद घ्यायचा आणि त्या ताईतमध्ये बसेल एवढाच कागदाचा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हे यंत्र काढायचं. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, ते यंत्र तुम्हाला काढायचं आहे आणि मग स्वामींसमोर एका पाटावर वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती हे यंत्र एका त ठेवायचं आणि ताईत ठेवायचं आणि त्याची पंचोपचारपणे पूजा करायची. म्हणजे अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या, साखर, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि प्लॅस्टिकमध्ये लॅमिनेशन यंत्रासाठी देखील अशीच तुम्हाला पूजा करायची आहे. आता लगेचच त्यावर तीन अध्याय आपण स्वामी चरित्र सारामृतामधले वाचायचे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा. नित्यसेवा ग्रंथातील पुत्रप्राप्तिकारक षष्ठी स्तोत्र वाचायचं आणि नंतर ते स्वामींच्या मूर्तीला किंवा चरणाला लावून काय करायचं, श्री स्वामी समर्थांना संतान किंवा पुत्रप्राप्तीची विनंती करायची आणि हे एखाद्या धाग्यामध्ये बांधायचं, पंचरंगी धाग्यामध्ये बांधायचं ताईत, काळा रंग सोडून कोणत्याही रंगाच्या धाग्यामध्ये बांधलं तरी चालेल. आणि पुत्र किंवा संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्या जे माता भगिनी आहेत त्यांनी आपल्या कमरेला हे यंत्र बांधून ठेवायचं आहे किंवा पूजा केलेलं लॅमिनेशन असलेलं हे यंत्र देवाऱ्यात तुम्ही पूजेत ठेवावं आणि त्याची पूजासुद्धा तुम्ही करू शकता. आता ज्यांना अजूनही मूलबाळ होत नाही किंवा ज्यांच्या त्यांच्यासाठी संतान प्राप्तीसाठी नित्यसेवा ग्रंथामध्ये बघा शंकराच्या पिंडीवर अभिषेक तीर्थ घेण्याची सेवा असते. तसंच बाळकृष्णाच्या मूर्तीवर प्रत्येक एकादशीला किंवा रोज पुरुषसूक्त व गोविंद दामोदर स्तोत्र वाचून अभिषेक करावा आणि त्याचं तीर्थ घ्यावं. अशी सेवा आपल्या श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी स्वतः दिलेली आहे. तसंच या संतान प्राप्ती प्रश्नासाठी अजूनही इतर ग्रंथाची पारायण सेवासुद्धा आहे. म्हणजे पितर सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही प्रत्येक एकादशीच्या दिवशी पितृसूक्तसुद्धा घरामध्ये पठण करायला हवं. अशा प्रकारे पि पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही हे व्रत करून तुमच्या मनातील इच्छा निश्चित पूर्ण होईल. म्हणून.